नमस्कार, मी Kavita. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना ब्लाऊज नाही तर आज आपण कुर्तीची कटिंग बघणार आहोत. सिंपल जी कुर्ती असते ना, आपण तिची कटिंग बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी एक कपडा घेतला आहे आणि मी हे बघा ह्या प्रकारे इथं चार फोल्ड घेतला आहे, चार फोल्ड करून घेतला आहे, चार पदरी हा कपडा करून घेतला आहे आणि बंद बाजू ही माझ्याकडून ठेवली आहे. आणि हे माप जे आहे आपण इथं जे इथपर्यंतच कपडा ठेवला आहे, तर इथून इतकं माप आपण सीट घेरचा चौथा भाग अधिक दोन इंच आपण घेऊन ही घडी टाकली आहे. तर माझं सीट घेर आहे चाळीस आणि त्यामध्ये चाळीसचा चौथा भाग येतो दहा आणि त्यामध्ये दोन दोन ते अडीच इंच मी जास्त घेतला आहे. इथं मी साडेबारावर ही घडी टाकली आहे, बारावर टाकली तरी काही हरकत नाही. ठीक आहे, आता आपण याची पूर्ण कटिंग बघूया. तर बघा, ह्या ठिकाणी आपल्याला इथं शोल्डर टाकायचा आहे, पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शोल्डर इथं मी सहावर टाकत आहे. ही अडोतीसच्या अडोतीस साईजची आपली ही कुर्तीची कटिंग आहे आणि कुर्तीचा गळा हा छोटा असतो, त्यामुळे आपल्याला ब्लाऊज पेक्षा याच्यामध्ये शोल्डर जास्तीचं घ्यायचं असतं. त्यानंतर आपण इथं मुंडा टाकणार आहोत. मुंडा देखील आपल्याला ब्लाऊज पेक्षा अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचा असतो. आता इथे आपण एक सरळ लाईन आखून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे छातीचं माप टाकायचं आहे. छाती आहे अडोतीस, अडोतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ. पण आता आपल्याला इथं प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला हे अंगावरचं माप आहे, तर प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लुजिंग द्यायची आहे. तर इथं मी हे माप दहावर टाकत आहे. साडेनऊ आपला चौथा भाग येतो आहे छातीचा, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करून इथं आपल्याला दहावर हे माप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दीड इंच ही शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तुम्ही एक इंच पण ठेवू शकता, फक्त दीड इंचापेक्षा जास्त नाही ठेवायची आहे. एक किंवा दीड, दोन अडीच ठेवली तर मग आपल्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. त्यानंतर आपल्याला ह्या लाईन्स जोडून घ्यायच्या आहे. आता बघा, आपल्याला ह्या ठिकाणी अर्धा इंचावर आतल्या साईडने एक मार्किंग करायची आहे आणि ही लाईन आपल्याला ह्या प्रकारे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे बघा, ही इथून आतमध्ये जी आपण लाईन आखली आहे तिथून टेप ठेवून आपल्याला पावणे दोन वर एक मार्किंग करायची आहे आपल्या बाहेरच्या मुंड्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला इथं सव्वा इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि या प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथून कमर उंची टाकायची आहे. आपण जेव्हा अंगावर माप घेतो तेव्हा आपल्याला ही सगळे मापे घेऊन व्यवस्थित घ्यायची आहे. कमर उंची देखील आपल्याला मोजून घ्यायची आहे. कमर उंची आहे पंधरा, बरोबर आपल्याला इथं पंधरावर एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जिथं आपण ही पंधरावर मार्किंग केली आहे तिथून आपल्याला कमर घेर टाकायचा आहे. तर कमर घेर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ आणि त्यामध्ये आपल्याला एक इंच अजून प्लस करून आपल्याला साडेआठ वर ही मार्किंग करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. आता जिथून आपण कमर घेर मोजला आहे तिथून खाली आपल्याला सात इंचावर एक मार्किंग करायची आहे. ही सात इंचाची मार्किंग ही कॉमन आहे. आपण सात, साडेसहा, सात एवढीच मार्किंग आपल्याला इथं ठेवायची आहे. आता इथं आपल्याला ह्या ठिकाणी सीट घेरचं माप टाकायचं आहे. सीट घेर आहे चाळीस, चाळीसचा चौथा भाग येतो दहा आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लुझिंग द्यायची आहे. साडे दहावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन. आता ह्या सगळ्या लाईन हे बघा. आता तुमच्याकडे जर ती ड्रेसला आकार देण्याची जर पट्टी असेल तर तुम्ही त्याच्याने पण आकार देऊ शकता किंवा हाताने देखील तुम्ही ह्या प्रकारे आकार देऊ शकता. तर बघा ह्या प्रकारे आपला हा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण उंची जिथून मोजली तिथून आपण जेवढं ही सीट घेर घेतला आहे साडे दहा तेवढंच आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. समजा एखाद्या कस्टमरला खालचा घेर थोडा जास्त लागत असेल तर तुम्ही अकरावर देखील अर्धा इंच एक इंच तुम्ही जास्त घेऊ शकता. तर मी इथं अकरा घेत आहे आणि त्यानंतर एक इंच आपल्याला आपण जे कट मारतो, कटला जी टिप मारतो त्याच्यासाठी एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही देखील लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे ह्या प्रकारे. आता जी आपण एक इंचावर जी मार्किंग केली आहे तिथून आपल्याला एक लाईन आखायची आहे ह्या प्रकारे. आणि आता इथून हे बघा, इथून असं आपल्याला असा ह्या प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपली ही मार्किंग कंप्लीट झाली आहे. आता आपण हे कट करून घेऊया आणि मग नंतर आपल्याला इथं गळा टाकायचा आहे. तो मी हे कट करून घेते आणि मग तुम्हाला गळा दाखवते.
हे बघा, आता आपली कुर्तीची कटिंग झालेली आहे. आता इथे मी गळा टाकत आहे. आपल्याला हा गळा आहे बघा अडीच वर, गळा रुंदी ही अडीच वर घेत आहे आणि मी आता हा पुढच्या गळ्याचा इथं मार्किंग टाकत आहे. मागच्या गळ्याचा मी नंतर टाकणार आहे. पुढचा गळा मी इथं साडेसहा वर घेत आहे आणि खाली पण आपल्याला इथं अडीच वरच एक मार्किंग करायची आहे. आता मी पुढचा गळा हा गोल ठेवत आहे. आता आपली ही पुढच्याच गळ्याची मार्किंग आहे. आता हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता इथं माझं हे जॉईंट आहे, तो जॉईंट आपण एकदा कट करून घेऊया. त्यानंतर आपण ही गळ्याची जी मार्किंग केली होती तिथं पण आपण एक कट लावून घेऊया. इथे कट लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपण जी मार्किंग केली आहे तो आहे आपला पुढचा भाग. तर आपण आता पुढच्या भागाचा गळा कटिंग करून घेऊया. त्यानंतर आपण मुंडा देखील कट करून घेऊया. या प्रकारे आपली ही पुढच्या भागाची कटिंग झाली आहे. आता आपण मागच्या भागाचा पण गळा कट करून घेऊया. इथं आपण जो कट मारला आहे तिथून आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा गळा आपण घेऊ शकतो. आता मी इथं हा मागचा गळा मला छोटाच घ्यायचा आहे, त्यामुळे मी इथं साडेपाच वर एक मार्किंग करत आहे.
पाठीमागचा पण गळा हा मला गोलच घ्यायचा आहे. जर तुम्हाला पाठीमागचा गळा डीप घ्यायचा असेल तर तुम्हाला याच्यातून अर्धा इंच अजून शोल्डर कमी टाकायचा आहे. हे बघा, आपल्या दोन्ही पार्टची आपली कटिंग ही कंप्लीट झाली आहे. आता मी याच्यामध्ये बाहीची कटिंग नाही दाखवते, मी बाही कटिंगचे व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर टाकले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा, ब्लाऊजच्या आणि कुर्तीच्या बाही कटिंगमध्ये एवढा काही फरक नसतो, त्यामुळे तुम्ही ती बाही जाऊन बघून घ्या तिथे. आणि अशा प्रकारे आपली कुर्तीची कटिंग कंप्लीट झाली आहे. प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.